नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर. आज 27 सप्टेंबर रोजी नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या अर्धापूरच्या जनावरांच्या बाजारमध्ये आज आपल्याला बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी अशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. या बाजारच्या भाग पहिल्याला मी या ठिकाणी सुरुवात करत आहे. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी अर्धापूरचा बाजार भरलेला आहे. दादा, हे कोणाचे जोडे?
हे माझी मुंदाजी पांडुरंग शिंदे, लोणी खुर्द.
लोणी खुर्दचा आहे. दाताला कसा आहे?
स्वतःला साई जाते आहे.
सहा दात आहे. कामाला पक्का?
कामाला पक्का. कोण्या कामाला लावून द्या.
काय किंमत सांगितली?
हा, त्याची किंमत सांगितली 45,000.
काय किंमत सांगितली? 45,000. तुमचा मोबाईल नंबर?
9767285124.
9767
285124.
285124. अशा पद्धतीनं हा गोरा आहे मित्रांनो, सहा दात गोरा आहे, कामाला पक्का. दादा, सर्व गॅरंटी देऊ लागल्या, माऱ्या झुल्या बारा बट्टा तुमचा सगळा.
चला सगळा
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
करूया.
बरं, हा कोणाचा आहे दादा?
नाही नाही.
बर बर. पहा मित्रांनो, असं या ठिकाणी तांबडा चंद्रा सुद्धा गोरा या ठिकाणी आलेला आहे. मामा, हे कोणाचे आहेत? कामाचे पक्के आहेत मामा?
हो.
कोण्या गावचे आहेत?
लिंबा चोरंबा.
लिमगाव चोरंबा कुठे येते?
हे इथं आहे लिंबगाव.
बरं बरं, इथं अर्धापूर जवळच आहे लिमगाव.
दोन
बरं बरं, काय किंमत सांगितली जोडीची?
80,000.
80,000 सांगायला. बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा
लावून द्यायचं. मोबाईल नंबर बंद.
भैया, सांग मोबाईल नंबर पप्पाचा.
ते मोठ्याच असतात.
93 70 99 26 38.
70 99 26 38.
पहा मित्रांनो, असं पप्पासोबत हा आपला छोटा व्यापारी सुद्धा या ठिकाणी, व्यापारी मामा शेतकरी, शेतकरी, छोटा शेतकरी सुद्धा जनावर घेऊन बाजारात आलेला आहे.
शेतकरी हो.
अशा पद्धतीनं हा जोड आहे मित्रांनो. पहा, एक ढवळा आहे, एक हरणा आहे. दादा, हा कोणाचा आहे?
युट्यूबचे नाव
हा बळीराजा 4488. तुम्हाला चालू करून देतो थोड्या वेळात. कोणाचा आहे दादा जोड? बरं बरं. पहा मित्रांनो, हे बघा हरणा आणि हे तांबडा मोठ्या मापाचे बैल आहेत. जवळपास 5 फुटाच्या वर उंची आहे. दादा, दाताला कधी आले? घेतलेत की विकायला आणलेत?
काय नाही.
विकायला आणलेत. काय सांगायला किंमत? हा 1.25 लाख रुपये.
1.25 लाख.
दाताला आलेत म्हणल्या काय? कामाचे सगळ्या पक्के, टायर गाडीला चलतील, उसाला नाही का?
ओके. टायर गाडीचे नाही आम्हाला, आम्ही मसाला टाकायचे.
उसाला टाकीत नाही. जर गिरायक आलं तर चलतील ना? चलतील, झगडत गिगडत नाहीत ना? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
93 25 25 42 70 10.
93 25 42 70 10. कोण्या गावच्यात म्हणल्या?
पोत्रा.
पोत्रा कुठे येते?
हे बाळा कुठे
बाळापूरच्या पलीकडे. पहा मित्रांनो, बाळापूर म्हणजे हिंगोली जिल्हा. बापरे, हा हिंगोली जिल्ह्यातून जोड आलाय मित्रांनो अर्धापूर बैल बाजारामध्ये. दादा, हे कोणाचे आहेत? सौदा चालू आहे. कोणाचे आहेत?
गावंडे कोण होईल मालक? बरं बरं. पहा मित्रांनो, या ठिकाणी या जनावराचा सौदा चालू आहे. दादा, सौदा चालू आहे तुमचा जनावराचा.
बरं.
कोणते बैल घेऊन आल्या?
हे घेऊ लागलो.
हे तुम्ही गेल्या, ही अलीकडे जोडी पलीकडा.
हे
बर बर. केवढ्याला मागायलेत, काय किंमत सांगायल्या?
सांगायले 50,000.
हा, तुम्ही केवढ्याला मागायल्या?
मागितले 40ला.
जोडी कोणता?
एक.
हे मधला एक मागितला आहे. मामा, हे कुठली आहे जोडी? जोडी कुठली आहे?
जोडी लोनची होय.
लोनची आहे. काय किंमत सांगायला जोडीची?
95,000.
95,000. ते सिंगल तुमचा नाव काय?
तर सिंगल होईल की आमचा.
त्याचे किती सांगायला?
45.
त्याचे 45 एकट्याचे. हे कामाचे पक्के आहेत मामा सगळ्या?
कामाची होत.
बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9890290856.
9890290856.
56.
मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील, करून द्या.
हो, होईल ना थोडं.
ठीक आहे, धन्यवाद मामा. अशा पद्धतीने या ठिकाणी गावरान गोरे सुद्धा आलेले आहेत लाल कंधारमध्ये मित्रांनो. दादा, हा गोरा कोणाचा आहे मामा? इकडे भैया, कोण्या गावचा आहे? मेंढल्याचा आहे. बर बर बर. किती आहे वय याचं?
हे आता
किती महिन्याचा आहे?
वर झालं, वर झालं की.
हा, एक 12 महिन्याचा आहे समजा. काय किंमत सांगाल दादा याची?
28 सांगा, 28.
28,000 रुपये किंमत सांगाल. याला जोड आहे की सिंगलच आहे? सिंगल आहे.
नाही, सिगरेट जोड नाही.
बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या.
उभं राहा जवळ. मोबाईल नंबर सांगा.
हा, घेतो तुम्ही.
बर.
93 93 56
हा, 93 56 हा 30 24 73.
24 73 30 हां
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील, देताल जमून.
होते. हो, जमून.
बरं, हे कोणाचे दोन मामा?
हे मागे हा.
हा, हे तुमचेच आहे?
हो.
बरं बरं. उठवा दिला, उठिता की उठ उठ. काय वाहनात आणलेत काय? हा, वाहनात आणल्यामुळं थकून बसलेत. बरं दादा, ह्या जोडीत काय सांगायला? हा, काय सांगितले? 70,000 सांगायला. कामाला धरलेत कोण्या?
हो.
कशाला धरलेत?
गाडी वखरा तरी गाडी.
गाडी वकराला धरलेत. बरोबर. तुम्ही आता सांगितलेला नंबर तुमचा कंटिन्यू करायचा या जोडीसाठी.
हो. हो.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो ना, होते.
धन्यवाद दादा. मामा, हे ढवळा आणि हरणा कोणाचा आहे? दादा, या जोडीत काय सांगितली किंमत? हा एक आहे का ढवळा तुमचा? दाताला कधी आलाय?
आता आता झालं.
बरं, कोण्या गावचा आहे?
कोणत्याचा?
कोंढ्याचा आहे. इथं अर्धापूर जवळ कोंढा. बरं, काय किंमत सांगितली?
45,000.
45,000. तुमचा मोबाईल नंबर?
70 20 66 44 55.
70 20 6644.
55.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील, द्याल जमून. ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा आहे कुठले आहेत?
हे गणपूर कामट्याचे आता साहेब.
गणपूर कामट्याचे आहेत. बर बर बर. काय किंमत सांगाल दादा?
याचा सौदा झाला साहेब.
बर बर. दिले काय?
दिले ना.
दाताला कशात?
दाताला अवदात हातात.
अवधात हात. केवढ्याला दिले दादा?
शे दिले 80ला.
80ला. कुठे गेले विक्री आहे?
शे याला गेले तर तुपियाला नेले.
तुप्पा हे.
नांदेडच्या पलीकडे.
बर बर. हो, कार्नर चंदासिंग कार्नरच्या पलीकड. बर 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 बर. कामाचे पक्के आहेत?
पक्की.
चांगले विकले मामा.
लावलेले.
बर बर बर. हे कोणाचे आहेत मामा? कपाळाला चंद्रे. बळीराजा 4488. हो हो. हे कोणाचे आहेत? या की जवळ. दादा, दाताला कधी सुटले? एक चार दात आहे, सहा दात आहे. दाताला सुटले. कोण्या गावचे आहेत? पहा मित्रांनो, अशा पद्धतीचा हा थोडा शरीरानं कम लोड आहेत, पण चांगल्या क्वालिटीत साईजमध्ये एकाच साईजचे जनावर आहेत. किंमत काय सांगाल दादा?
80,000.
80,000. बरं बरं बरं. कोण्या गावचे म्हणल्या?
बोरगडवाडी. बोरगडवाडी.
कुठे येते?
इथं लोन.
लोन पैसे आहे, म्हणजे अर्धापूरच्या बाजूला. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9511.
हो, ये. 9511.
8213 20.
8213.
20.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. धन्यवाद दादा. मामा, हे मोठा जांभळा जोड कोणाचा आहे? चॅनलला टाकायचं. चॅनल यूट्यूब चॅनल कोणाचे तुमच्यात? काय सांगाल दादा किंमत?
85.
85,000. मोठ्या, एवढ्या मोठ्या जोडीचे 85,000 फक्त.
85,000.
बर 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 बर. कधी सुटले ते? दाताला कधी सुटले? पहा मित्रांनो, असे जवळपास 5-5.5 फूट उंच हाईटचे जनावर आहेत. दादा, टायर गाडीला चलतील का? आता ऊसाचं सीझन चालू होते. बर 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 बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
7656 66.
76 7656.
66.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो, होतील.
कोण्या गावचे इथे?
जवळ पंचाळ.
जवळा कुठे येते?
पांचाळ. हे डोंगरखडे.
डोंगर खेड्यापाशी. बरं बरं. तुम्हाला जिल्हा नांदेडच आहे ना?
नाही ना.
हिंगोली जिल्हा. बर बर बर. म्हणजे डोंगरखेड्याच्या पलीकडून येतात काय? बर बर बर. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचे आहेत मग?
ते आपले.
बर बर बर. हे दाताला कसे आहेत?
2 4.
बरं, जवळ उभं राखे. 2 दात 4 दात हात घटमुट दिसायले जरा.
पहिल्या याला याची आली पाहिजे.
बरं बरं, येऊ देऊ तो, येऊ देऊ त्याला. काय कामाचे पक्के आहेत दादा? मार्के मार्के बारा बटा, झुले घुरे बारा बटा.
थोडं आज नवीनच आणलेत का पहिल्यांदा बाजारला?
नवीन आलेले आहे.
बुजालेत जरा.
हा, आजच नवीन आलेले आहेत.
बर, काय किंमत सांगितली?
ते 21.
1,20,000 सांगायला.
हा, इथं वारकवाडी, तामशाच्या अलीकड, हदगाव तालुक्यातील.
कोण्या गावचे म्हणल्या? वारकवाडी कुठे येते? तामशाच्या अलीकड. बर बर, हातगाव तालुका. तुम्ही म्हणजे हिंगोली जिल्ह्यातूनच जोड आलाय?
नाही नाही नाही, नांदेड जिल्ह्यात.
जिल्हा नांदेडच येते का? बर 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 बर, चालते दादा. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होतील.
हो, होते ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 9767 18 97 90.
9767 18 97 90. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नंबर काय?
बळीराजा 4488.
होय.
हा, गाय कोणाची आहे दादा? या ठिकाणी प्युअर लाल कंधारमध्ये गाय आलेली आहे मित्रांनो. पहा, अशा क्वालिटीमध्ये गाय आहे. दादा, किती दिवसाची गाभण आहे?
हे आता साहेब इथे 8 दिवसांनी.
इथे म्हणजे किती दिवस राहिलेत?
8 दिवस.
8 दिवसात राहिले. काय किंमत सांगायला?
तिचे 35,000.
किती वेताची आहे?
तिसऱ्या.
दुसऱ्या आहे. 35,000 सांगायला. तुमचा मोबाईल नंबर?
8600.
8600 64 62 84.
64 62 84.
कोण्या गावचे आहे दादा?
लोन.
लोणचे आहे. या जिथलची जवळचीच आहे. ठीक आहे, धन्यवाद. मग माझा बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल, यूट्यूबला बळीराजा 4488 बोला. हो दादा, हे कोणाचे आहेत?
आपला आपला
हा, तुमचा आहे. हे सिंगल आहे, जोड आहे?
सिंगल आहे, सिंगल.
हे दाताला कसं आहे?
दाताला सहा आहे.
सहा दात आहे. काय किंमत सांगायला?
55.
55,000 एकट्याची सांगायला. कामाला पक्का आहे?
आम्हाला पक्का लावून घे.
पहा मित्रांनो, एकदम मस्तकात वगैरे भाशिंगात चांगला आहे. कुठलंही याच्यावर बट्टा वगैरे काही दिसणार गेला आहे. पाया गेलाय, चांगला दिसायला आहे. सिंगल गोरा आहे. कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही दादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9370.
हा, 9370 89 85 12.
9370. 89. 85 12.
कोण्या गावचा आहे?
मेनल्या जावं.
मेंढल्याच आहे का? बरं बरं, मेंढल्याचे बरेच व्यापारी आहेत बाजारमध्ये. हे कोणाचा आहे मोरा?
आपलाच आहे.
तुमचा. याची काय सांगायला?
त्याचे 32,000.
32,000. तुमचा तोच मोबाईल नंबर कंटिन्यू करतो. हा, द्या चॅनलच्या माध्यमातून जमून आलं तर गिरायक.
हो.